तू कमजोर नहीं, तू बलवान है, तू तेरे अंदर की अग्नि की मशाल को जिंदा रख. तू निकला है एक नए सफर पर, तू निकला है एक नए सफर पर, तू तेरे अंदर का तीर जिंदा रख. हर जा चाहे संसार में जब सब कुछ, लेकिन तू तेरे अंदर जीतने की एक उम्मीद जिंदा रख. आणि मग माझ्या सर्व मित्रांना ह्या ठिकाणी सांगायचं की आज आपण ह्या ठिकाणी राजकीय बॅचचं आयोजन केलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये ज्या लोकांना एक चांगल्या प्रकारचं काम करायचं आहे, एक चांगल्या प्रकारचं समाजाची सेवा करायची आहे, चांगल्या प्रकारचं करिअर करायचं आहे, त्या लोकांनी सर्वात प्रथम काय करायला पाहिजे ह्या गोष्टीचं आपण ह्या ठिकाणी चिंतन आणि मनन करणार आहोत. आज आपण पाहिलं असेल की नगरपालिकेची निवडणूक होत आहे. अनेक लोक नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले आहेत. अनेक लोक भाषण करत आहेत, काही लोकांना भाषण सुद्धा करता येत नाही. पण राजकीय क्षेत्रामधले निवडणूक जर तुम्हाला जिंकायची असेल तर त्याच्यामध्ये 90% जर कुठल्या गोष्टीला प्राधान्य असेल ते म्हणजे तुमचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये एक 5 ते 6 मुद्दे असे असतात, जर तो उमेदवार ते 5 ते 6 मुद्दे बोलला तर ते 100% ती निवडणूक त्याने जिंकली. असे ते 4, 5 ते 6 मुद्दे आहेत. मित्रांनो, आपण भाषण करतो, मुद्दे पण काढतो, पण आपण त्या क्षेत्रातील माणूस आपल्याकडे नसतो, तो क्षेत्रातील माणूस आपल्याला मुद्दे देत नाही. कोणीतरी आपल्याला सांगताना आपण बोलतो. आणि म्हणून उमेदवाराच्या आणि राजकीय क्षेत्रातील माणसांच्या लक्षात आलं पाहिजे, मी भाषण करतोय पण मला एक चांगल्या प्रकारचं त्यातलं तज्ज्ञ गायडन्स करणारा माणूस माझ्याकडे पाहिजे, त्याने मला ते मुद्दे दिले पाहिजे. हा विचार पहिल्यांदा मनामध्ये येणं गरजेचं आहे. आल्यानंतर तुम्ही राजकीय जीवनामध्ये फार पुढे निघून जाल. मग एक सामान्य नगरसेवक सुद्धा तुम्हाला सांगतो या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, सामान्य नगरसेवक देखील या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. एवढी ताकद या भाषणामध्ये आहे. आणि म्हणून भाषणाचं राजकारणातलं महत्व हे आपण समजून घेतलं पाहिजे. माझ्या मित्रांनो, ही माझी आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. कारण ज्यावेळेस आपण नगरसेवक होतो, जिल्हा परिषदेला उभा राहतो, लाखो रुपये खर्च करतो, रात्रंदिवस आपण प्रचार करतो, जिल्हा परिषदेला निवडून येण्यासाठी 4-4, 5-5 वर्ष आपण मेहनत करतो, लोकांच्या पाया पडतो, कमरेचा अक्षरशः तुकडा पडून जातो, उन्हाताणामध्ये फिरतो, पाणी वेळेवरती मिळत नाही, जेवण वेळेवरती मिळत नाही. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर एक सर्वात महत्वाचा मुद्दा, सर्वात महत्वाची गोष्ट ती मागे राहते, ते म्हणजे आपलं भाषण. त्याच्याकडे आपण विचार करतच नाही. आपल्याला जसं येतं तसं आपण बोलत राहतो, बोलत राहतो. आणि आपल्याकडे सांगतात लोक, काय नाही मनातील ते ठोकत राहायचं, अरे ठोकत राहायचं.
नाही, ते भाषणामुळे काही लोक पराभूत झालेले आहेत. तर ते परफेक्ट मुद्दे 5 ते 6 मुद्दे जर तुम्ही मांडले तर लोकांमध्ये एक मेसेज जातो, बस आता मला ह्याला निवडून द्यायचे. मतदान करणारी लोक कसे असतात, एक कट्टर तुमची लोक असतात, कट्टर विरोधक असतात आणि एक काठावरची मतदान असतं. जे तुमचे आहे ते तुमचे तुमच्यापर्यंत ठेवायचे असेल, तुमच्याकडे ठेवायचे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ते 4 ते 5-6 मुद्दे आहेत. आणि जे विरोधक आहेत ते सुद्धा तुम्हाला मतदान करू शकतात, एवढे ते 5 ते 6 मुद्द्यांमध्ये ताकद आहे. आणि आपण अनेक आपल्या विद्यार्थ्यांना ते दिलेले, ते निवडून पण आलेले, ते सांगतात त्यांचा अनुभव, सर मला तर ह्यावेळेस गॅरंटी नव्हती, परंतु मी सांगितलं, मी बोललो, बस हे रिझल्ट आहे. आपण त्याचे डेमो केलेले आहेत. Yes or no? म्हणजे पहिला एक मुद्दा तुम्हाला सांगतो, एवढ्या व्हिडिओमध्ये सगळंच काही येणार नाही सांगता. तर पहिला असं आहे की तुमचा बोलत असताना जो आत्मविश्वास आहे ना तो मतदारांपर्यंत पोहोचला नाही, याचा आत्मविश्वास खूप स्ट्रॉंग आहे. ही मतदारांपर्यंत मेसेज गेला ना त्या मुद्द्याच्या माध्यमातून की बस लोक तुमच्या मागं येतात. कारण तुमच्या दम दिसला ना तर कोणी तुमच्या जवळ येणार, आणि तुमच्या दम जर नाही दिसला, आपण बोलायचं ते बोलून जातो, पण त्याच्यामध्ये आपल्याला विचारावं लागतं समोरच्या माणसाला, अरे मी कसं काय बोललो रे, माझं जरा चांगलं झालं का? म्हणजे आपल्याला कॉन्फिडन्सच नाही मी चांगला बोललोय म्हणून. हे हजारो लोकांचं आहे, तुम्ही चांगलं बोलल्यानंतर लोक टाळ्या वाजवतात, लोकांचे चेहरे पाहून कळतं की नाही आता. आणि म्हणून ते निवडणुकीच्या वेळेचं जे भाषण आहे ते वेगळं असतं, इतर वेळेचे भाषण वेगळं आहे. आणि म्हणून निवडणुकीला सामोरे ज्या लोकांना जायचंय त्या लोकांनी असं सहज जाऊ नये, त्याचा थोडासा विचार करून गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. तरच तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये निवडणूक जिंकू शकता आणि पुढे राजकीय तुमचं कारकीर्द खूप चांगल्या पद्धतीने उंचीवरती जाऊ शकते, आभाळाला जाऊन भिडू शकते. Yes or no? तर पहिल्यांदा तुम्ही भाषणाची खूप गरज आहे. आणि भाषण म्हणजे ते नाही की तुम्ही माईकच्या समोर गेले सुरू झाले मग ते येणं झाला नाही. भाषणामध्ये 10 लोकांची भाषणं झाली म्हणजे तुमचं त्याच्यात भाषण झालं म्हणजे भाषण झालं असं नाही. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की 10 लोकांची भाषणं झालं आणि त्याच्यात लोकांनी तुमचं भाषण, त्या भाषणाला लोकांनी लक्ष दिलेलं आहे, मेसेज लोकांपर्यंत गेलेला आहे, ते भाषण त्याला भाषण म्हणतात. नाही तर हातात माईक आला आणि चालू झाला आणि 10 मिनिटं बोलला ते भाषण अजिबात नाही. भाषण त्याला म्हणतात. त्या भाषेवरती प्रभुत्व असलं पाहिजे, मुद्द्यांवरती प्रभुत्व असलं पाहिजे, शब्दाच्या टायमिंग तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तुमच्या मतदारसंघामध्ये काय आहे, काय तुम्हाला करायचंय, ह्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत.
नाही तर सगळेच तुम्हाला सांगतो भोजन देणार आहे, तुम्ही भोजन दिलं, विशेष काही नाही. सगळेच रस्ते देणार आहे, तुम्ही रस्त्याचं सांगितलं, विशेष काही नाही. विशेष काहीतरी ज्यावेळेस येतं आणि लोकांना तुमच्यामध्ये विश्वास वाटतो की नाही, हा माणूस काहीतरी वेगळा आहे, तिथे तुम्हाला सांगतो जे काठावरचं मतदान असतं ते फिरून जातं आणि राजकारणामध्ये लोकांचं मन जिंकून त्या ठिकाणी मतदान घेणं हे फार महत्वाचं आहे. लोकांचा विश्वास संपादन करून मतदान घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना 90% प्रचारामध्ये जर कुठली गोष्ट महत्वाची असेल तर ते भाषण आहे. 10% मध्ये तुमचा प्रचार आला, बाकीच्या गोष्टी, पण 90% तुमचं भाषण आहे. Yes or no? तर आपण ह्या सर्व गोष्टी आत्मसात करायला पाहिजे आणि आपण करणार आहोत. तर मी तुम्हाला शुभेच्छा आणि शुभकामना देतो. छोटंसं ह्या ठिकाणी प्रास्ताविक मी केलं. माझा बोलण्याचा उद्देश तुम्हाला कळाला असेल की भाषणाचं राजकीय जीवनामध्ये किती महत्व आहे. हे राजकीय क्षेत्रामधले जेवढी लोक आहेत त्यांनी ते समजून घ्या. माझी कळकळीची विनंती आहे, कारण पराभव झाल्यानंतर ते दुःख जे असतं ना, ते पाहिल्यानंतर खरंच मला सुद्धा वेदना होतात. दोन वेळेस नगरसेवक पदाला माणूस पराभूत झाला आणि त्याने सांगितलं, सर, तिसऱ्यांदा मी तुमच्याकडे आलो, मी नगरसेवक झालो. जिल्हा परिषदेला एकदा माणूस पराभूत झाला 729 मताने आणि पुढच्या वेळेस तुम्हाला सांगतो कोर्स करून गेला आणि त्याने सांगितलं, सर, मी 5000 मताचार्याने निवडून आलो. माझ्या म्हणजे अक्षरशः आता तोंडामध्ये द्या, त्यावेळेस मी तुमची जाहिरात पाहिली, पण मी स्वतःला फार मोठं समजलं आणि ते दुर्लक्ष केलं. पण मला आता समजलं की नाही, प्रचारामध्ये, राजकीय जीवनामध्ये 90% भाषण फार महत्वाचं आहे. मला इथं आल्यानंतर कळालं. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की याच्याकडे सिरियसली पहा, सिरियस व्हा आणि आपल्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त विजय काय असतो, और जीतने के लिए हम पैदा हुए और हम जीतने ही वाले हैं, अशा पद्धतीचा विचार आपल्याला करायचा आहे. बऱ्याचशा काही गोष्टी आपण शिकणार आहोत. तर प्रास्ताविकामध्ये एवढीच गोष्ट मांडतो आणि शेवटी जाता जाता आपल्या सर्वांना सांगतो, बुझी शम्मा भी जल सकती है तूफान लहरों में, कश्ती भी चल सकती है. बुझी शम्मा भी जल सकती है तूफान लहरों में, कश्ती भी चल सकती है. अपनी जिंदगी से थक कर यूं मायूस ना बैठ, तेरी किस्मत भाई कभी भी चमक सकती है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.